हा.
ते आता हे बा बैलाला घास बीस टाकेले सगळं पाणी बिणी पाजून.
अहो तुम्ही एवढा घास वाया घातलाय हो.
जाऊ दे आता कामाचे ब- बैल आहे म्हणलं आता ना बळी मारला त्याच्यामुळे त्यांना आता खाऊ दे तू परत बसले.
आपण एवढं टाकून ठेव- थोडं ठेवला असेल नंतर काम नसतं आला का ते?
आता ती मला वाटलं खातील बैल आहे ना लागलं ते इकडे दुसरीकडे बांधून घे.
हा बांधते बांधते ना.
नंतर संध्याकाळी अं, ला- शिरप्याला बोलून घ्यायचे फोन फोन करून.
काला
इकडे काही कामात त्याला अडचण आली तर.
ते शिरप्या माहिती आहे कसं चावट आहे, मी काय त्या संग बोलत नाही.
कारण आता ही नवीन बैलाची जोडी ये ये थोडस डोकं हलवीत वाटतं.
हा मी सोडितच नाही त्याला, तुम्ही असं इथंच राहून देईन मी.
हा नाही नाही शिरप्याला बोलून घ्यायचं.
शिरप्याला चावट आहे बाई, मला राग येत तसं, तू काहीच काही बोलतो माहिती का?
नाही नाही अहो पण ते कामाला बरा आहे तो.
त्याला जर बोललं ना तो नुसतं खालून वर पाहत चालतो बायाला.
ऐक नाही नाही ते आहे तो पाणी बिगर पाण्याचे राहतील मग ती.
मग तुम्ही एक काम करा ना, तुमचं काय अर्जंट आहे का?
अर्जंट काम आहे ना असं.
नाही तर पाणी बिणी पाजून जा.
पाणी बिणी पाजले आता ते पाणी पाजून घास टाक टाकला आता.
तुमचा ना घरात पायच नाही थांबत, तुमचं काय लक्षण आहे का काय मला तेच कळणार काही.
हा नाही नाही काय झालं नाही काही नाही.
मग
अरे काम राहत्या बाहेर.
आता पोरा सोरा सगळं चांगलं चालू आहे तुमचं, तुम्ही काय हिंडता बरं इकडे तिकडे?
आता ते थोडस एक संबंध आहे, संबंधाच्या कामाला जायचे.
काय नाही लग्नाचे जुळायचे नाही कोणाचे.
मग ते म्हणे मुक्कामी या म्हणे.
मग कमी कोणाच्या घरी
हा ते म्या तिकडे त्या साडा साडाच्या घरी.
कायला जाते ते माहित नाही का कसे आहे आपल्याला?
हा ते आहे ना बोलवलं मग आता ते म्हणे या मुक्कामी या.
त्यांना गरज पडली का मगच बोलले तुम्हाला.
हा
मागं ते लग्न केलं त्याने बोललं का आपल्याला?
जाऊ दे आता एखादं सोडून द्यायचं आता ते पुरीचं काम आहे, संबंध चांगला आहे. बरं म्हणलं चालेल ठीक आहे जमून घेऊ आपण.
तुम्ही विसरून जाते, त्यांनी आपली मोठी गाडी नेली पण आपल्याला बोलेल नाही.
नाही नाही ते ते सगळं घेते ते पण हा नाही नाही जाऊन येतो जाऊ दे लय आग्रह आहे त्यांचा.
मग गाडी चालते त्यांना आपली. काय नाही जायचं मग काय जाते जा मग, मी येणार नाही बरं का कायलाच.
हा नाही नाही इकडे आहे ना रात्रीचं ते काही जर अडचण आली तर शिरप्याला बोलून घ्यायचं.
हा
हे डोरं गुरं पाणी पाजायचे असले तर.
आता नाही पण पाऊस पडायला सांगता नाही येत, मग बोललेच म्हणणे मला.
हा पाऊस पडला ना दुसरीकडे बांधून घे मग.
बरं बरं चालेल.
आता इथे आहे आंब्याखाली सावलीचे बांधून गेली.
हा चालेल जा मग.
हा हा आता हा, गाडी हा मोठी गाडीच नेतो.
आता गाडी लागेल का? मोठी गाडी न्या मग. हा चालेल जा.
आता हे बाय जेवायला गेल्या का या?
ते गेले जेवायला, मी इथेच बसले आंबे खाली थोड्या.
बरं जाऊ दे मग. हा इकडे बैस आणि लागलं तर का संध्याकाळी त्याला कापून आण म्हणजे.
हा हा ना, आता जेवढा होता तेवढा दिला कापून आणि परत आणा आता कापून.
हा आता थोडासा आण, जास्त नको.
नाही यांना कापा सांगितलं का मग एवढा एवढाच कापते, आणि मी जेवढा कापेल तेवढा बायला पुढे गंज मारून दिला. खात तर नाही ते पण आता उगाळ पडून तशीच. शिरप्याकडे जाय म्हणे, मला माहित नाही शिरप्या कसं आहे, मी त्याला बोलेन तरी का काय आला. मी चट सोड बांधीन तरी एकटीच मला सारे येतं. खाय ना घास.
काका आहे का घरी?
काका नाही, ते गेले गावाला, आता येत नाही दोन चार दिवस.
हा?
काय काम
अं, माझं काम होतं त्यांच्याकडं, पण जाऊ ते घर नाहीत ना आता.
काय घरी नाही, पण मग असं काही तर मी करीन काम. काय काम
नाही तुम्हाला करत राहिलं असं काकाला काल विचारलं असतं मी.
म्हणजे काय पैसे अडके लागत होते?
काम होतं, पैशाचं काही काम नव्हतं मला.
नाही का?
हा
नाही, मला वाटलं पैसे बिशे लागत असेल मग दिले असते ना.
नाही, पैसे आहे माझ्याकडं,
मग काय मा असं काय काम होतं काकाकडं?
होतं काम.
मग आता असं कर ना, तीसशे रुपये आहे पैसे शेजारच्या वावरात, त्याच्याकडे जाय मग.
हा बर, ते मला गेलं कामाला,
आणि तो नवरा कुठं जायले कामाला? आणि मग ते नसलं का काम पडलं तुला?
पडलं मला काम काही.
हा पण मग आता नवरा आल्यावरच घ्यायचं ना मग करून.
तुम्हाला सगळं सांगायला लागतं, शिल्पाकडे चालली
काय बाय बाई, आता मी चांगलं विचारलं, सांगा ना मी काका आहे का आमका आहे का, नवरा नाही म्हणते घरी, मग काय काम पडलेलं काय माहिती, सांगा ना मी सुई ना. जा ना मग तिकडं.
तर ती कशाला येऊन काय तुला काय गरज पडत मग सांग. अ काय काम आहे का तुम्हाला?
काय नाही, रिकाम आहे सध्या.
मग चला ना माहित, माझं काम होत थोडस.
काय करायचं
ऐका ना, माझं थोडस काम होतं, या ना.
दिवसा एवढं काय अर्ज तुला
हा टाइम टेबल थोडं ते कामाला काम करायचं तर असतं.
काय तो नाव नाही का अर्ज
नाही ना, ते गेले ना.
त्या नवरा विरुद्ध राहू चालेल
अहो पण तुम्ही तुम्हाला म्हणलं तेवढं करा बा तुम्ही.
काय तो तो आले आग्रह खरं नाही म्हणा मी.
मग नवरा घरी असं तुम्हाला काल म्हणत असतं करा म्हणून.
हा नाही, सवय राहते काय कायला दुपारा करायची, कायला संध्याकाळी करायचं, सवय राहते ना तशी.
हा
तुला दुपारा सवय असेल ना?
नाही, मला आजच्या दिवसात करायचंय, चला.
आजच्या दिवस करायचं का?
हा हा आज झालं की झालं, मग कामच झालं.
उद्या पण काय करायचं बंद?
मग चला तुम्हाला सांगते मी घरी चला.
तर काम काय नक्की मला सांग. चल बाई, तुला सांगतो, काम करायचे पैसे घेतो मी, फुकट नाही काम.
आमचं उलसकच काम आहे, पाच दहा मिनिटात, त्याचं काय पैसे देऊ.
होऊ शकत पैसे घ्यायचे, जेवढं काम तेवढं.
चला चला, माझं थोडंच काम आहे, दहा पंधरा मिनिटाचं काम आहे, ते लयच लय झालं.
काय काम आहे? दहा पंधरा मिनिटाचं मला दम नाही का ते मावाला ना तीन मिनिटाचं उरकत.
हा
हा मोजून तीन मिनिटं लागत नाही.
तुमचं काय काम आहे? तुमचं काय उरकतं तीन मिनिटात?
मला फास्ट काम आहे माझं, दमान नाही आता मी फास्ट.
मग तीन मिनिटं झालं तर मग तुम्ही मोकळे मी मोकळी, चला ना मग.
मग ते तर मग पाय बुवा, तो नवरा गागणार नाही का?
मानवरा मला बरं झालं तर करून घेतलं ठोकून.
हा का?
हा ठोकून. मानवरा जर घरी असता तर तुम्हाला बोलवलं नसतं मी. आणि मानवरा जर माहीत झालं तर ठोकून घेतलं तर मानवरा बाई लय चांगलं काम झालं, मग मग काम तर दुसऱ्या कोणी करून घेतलं.
हा तुझ्या नवऱ्याची परवानगी आहे, मी रोज ठोकाईन, रोज रोज ठोकाईन.
मग आता एवढ्या वर्ष अहो रोज नाही ठोकायचं, फक्त आजच्या दिवस ठोकायचं, मनोरा घरी नाही म्हणून.
बर बर चाल गड्या, तू नको येड्यावानी करून.
मग तुम्हाला चहा पाणी भाकर बिकर देईल, पैसे नाही तर माझ्याकडे आता.
मला आता कळले का ना? चल
अं, संध्याकाळी मनावर आले की पैसे घेऊन जा.
चल,
चल
तुला आले वायता कधी उठी ती.
उठे ती म्हणजे आज आजच्या दिवस उठलं हो.
बरं काय काम आहे सांग बरं.
या ना इकडे.
बहिणी तेवढी
अ, पहिलं माहित होती.
मग मोठं ठेवली
मग आम्ही नवीन जोडी आणली ती बघ किती भारी.
करताना गप्पा गप.
गप्पा गप करते मग,
तेच तर म्हणून करता का नाही गप्पा गप.
गप्पा करते बी गप्पा गप खाते बी.
नाही खायला खायला शेतच का गप्पा गप करते.
हा
काय माहिती बोल फाटाफट, मला वेळ कमी.
अहो, कर सांगितलं दोन मिनिटं बोल.
काय काय काय
खाली करायच्या आधी
ये पुढे ये. सांग बरं मला सगळं.
तुम- तुमच्या बाबडीत असंच वळायला लागलं.
नाही त्याला मला तो तुला कोण माहित वाटेल मग यायचं माझ्या कामाचे साधन नाही बरं, कामाचं साधन नाही बरं.
हा
मला बोल काय होत
अहो ते नाही का तुमचं काही द्या घ्यायचं असेल ना ते मग मानोरा घरी आला की मग ते पाहू मग तुमचं काय. पण आता मग अडचण आहे तर द्या बा ठोकून.
नाही मला ठोकायला ना. एक काम कर, माय बायको घरी नाही, मला लय अडचण आहे.
म्हणजे अडचण?
हा
अहो अडचण मला आहे.
तुला तू एवढं मला सुद्धा आहे बरं. तुला काय ठोकायचे
अहो असं ठोका ना, लय जाण ठोका.
बाई? ठोकायच्या बाबतीत माझा नादच खोळा.
आणि तुमची बायको कुठे गेली?
ठोकाय जर लागलो ना खपक्यांमध्ये घालतो, खपक्यांमध्ये घालतो.
हा खपक्यानच मध्ये घालायचं म्हणून तुम्हाला बोलवलं मी.
हम्म पण मग
आणि ते जर माझ्यान गेलं असतं मध्ये खपक्यान तर मग मॅच घातला असतं.
आता तुया का काय तुया
थोडा गाल गेला. आणि मग म्हणजे आता जे मानवऱ्यांच्या जागेवर ठोकेल आहे ना ती जागा बदलून दुसऱ्या जागा ठोकायचं.
मला तेच लागत होतं, मला त्या जागा ठोकाने. अरे ते काय माहिती का, ते पहिले ठोकेले ना तिला लूच पडत.
हा
मी ना मग
अहो, लूज नाही, लूज नाही, तिथं थोडासा प्रॉब्लेम झाला.
हा का ओले झालो काय
ते दुसराच प्रॉब्लेम आहे तो बनला मी
सैल सैल झालं ना. मी ना आता मी मागून ठोकी मागून ठोकी त्याच्या.
मागून.
हा एकदम फिट बस फिट एकदम, परत हलणार सुद्धा नाही.
अहो, मागून नाही ठोकायचं, साईडला ठोकायचं असं. अरे मागून नाही ठोकायचं, साईडला ठोकायचं.
साईड टाकच काय बॉक्स पडन
मग तो तो काय चालू आहे? कुठे कुठे ठोकतो?
मागून पुढे येतं ठोक.
हा काय म्हणला?
आता मागून पुढे तर ठोकतं, मग दुसरं आडू साईड कसं काय ठोकतं? तिथे बोलता पडलं पाहिजे का नाही?
अरे ते खुटा, बैलाचा खुटा आहे ना, ते काळ्या साईडला ठोकायचं, तिथं ऊन आलंय बैलाच्या अंगावर.
हा हा का मग आज समान ना तुम्ही बाई.
हा
हा बाई तू म्हणशील ना मी तिकडे ठोकीन, पण तो मला करून द्यायला पाहिजे.
हम्म काय?
मी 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 कसं तो ठोकून देईन ना, तो मला करून द्यायला पाहिजे.
हम्म हा मग तुला हा
काय बदलून ठोकू शकतो पण तो मला सुद्धा करून द्यायला पाहिजे.
आम्ही तशी आहे का तुम्हाला करून द्यायला?
मग या काही दिवशी करून द्यायला काय झालं? आता तो तो नवरा ना तो कुठं ठोकायचा आहे?
आपण नवरा ना न आल्यावर तो पैसे तर देणारच आहे ना थोडे.
एक काम एक काम कर, मी ठोकून देतो तू मला करून दे, म्हणजे तुझं काम सारखं तुम्ही.
नाही नाही मी असं करून गिरून देत नाही बाई. मला नवरा आहे, मी कसं करून देऊ? मला नवरा आहे.
नवरा आहे ना तुला, कोण म्हणतो तू बिगर नवऱ्याची?
मग तुम्हाला मग लाज नाही वाटत म्हणायला करून दे.
आज तो नवरा घरी नाही ना, तुला कुठे अडचण आली का नाही?
हा हा आता कुठं तर कोणी ठोकून देईल मला, एखादं पोरगा असलं ना
हा? मी खोटं ठोकून देतो. मग मग त्याच्या मला सगळ्या गावातल्या बाया करून देते बाई, मग खोटं कोणा कोणी ठोकून देईल?
मग समजत नाही.
मला पहिला करून दे.
म्हणजे म्हणजे एवढ्या झालं का आता?
हा हा मी ठोकून देणार, तो मला करून देतो विषय भेटला, तो मला पैसे देतो, मी तुला देणार नाही.
झालं एवढं ना. आणि तुला काय करून द्यायचं? काय करून द्यायचं?
शिराग.
हा मग शिरा देईल ना करून.
<laughs> मला लय आवडत शिरा करून.
मी तुम्हाला तुला शिरा ना गावरान तूप मध्ये करून देईल, काजू बदाम टाकून मस्त करून तुपातच.
हा, बाय मला मला एकदम मस्त करून द्यायचं, मस्त करून द्या. हं?
हम्म.
अरे जीवत चाटली पाहिजे ना, असं करून देशील ना?
हा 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 मग ते करून देईल ना मी, काय दोन मिनिटाचं काम नाही शिऱ्याचं.
हा मग ते काय सोपं आहे ना. <laughs>
चाल मग त्यावर मस्त ठोक खोला
दर बरं खोटा खोटा कुठे तुला तुझ्या हाताने खाली कुठं धरायला लागेल, मी वरून ठोकणार आहे.
इकडे ना. आता कुठं कुठे इथं
बाई या बाय, तुला काय करायचं, दुई हातात खालून खोटा धरायचा.
हम्म. हे बाय हे बाय या या बैलाचं बरोबर आहे, या बैलाचं ठोकायचं इथं.
अगं मला सगळं माहिती, मी शेतकऱ्याचं, तू ना तुझ्या हातात मा खोटा उभा धर आणि मी वरून दानका टाक.
तो कुठा तो कुठं नाही, ह्यो कुठा.
हा तोच खोटा ना, आणि मी वरून दानका टाकतो, वरून दानका टाकला का मध्ये गेला.
मग हे असं धरायचं का धरायचं कोणी म्हणून इकून इकून धरावं असं वाटतं असं.
अगं अगं तू उलट सुद्धा तोंड आहे खोट्याला का काय का काय तू काय समजते का लाट समजे, लाटाचे दोन्ही तोंड सारखे राहते.
आणि मग कोणी कोण धरायचं आता याला?
खोट्याचं लहान लहान मोठं तोंड राहते, हे तोंड मोठं आहे, हे हातात धर आणि हे तोंड बारीक आहे, हे मध्ये घुसव.
मग हे खाल. चाल चाल चाल, गप्पाच नाही करता तू.
लय लय तो माहिती का ठेवू खालचा
पाठी वाळेले आंबोळी.
इथं धर- इथं ठेवू का?
पुढे
इथं ठोक, इथं ठोक. ते ब- जवळ भांडणं करतात.
बाई
काय मग मुडक्यात.
बघा मी काय म्हणतो, आता जीव लावा का मा खुट्याला, तुझ्या खुट्याला
हा हा करतो बैल सोडून इकडं बा.
राहिला का नाही खोटं उभा?
राहिला राहिला.
आता बाय बरं खोटं हालतोय का?
नाही नाही.
लय जाम आहे ना, चाल मला कधी करून लगेच चाल.
हम्म. एक तो बैल बांध आणि मग मी शिरा करत जाते.
नाही बैल मला मारतो, बायला बायला बी आवडत तुला ठोकून द्यायची बोलू ती बांधू.
चल तू शिरा करत
मी काय असं मस्त करून दे मला.
मस्त करतो तू, तू बोट चाटत राहशील.
मी आहे ना, मी नावच काढलं माझं,
तू लगे घडी घडी येशील.
कारण माय बायको राहते, मी तुला म्हणलं होतं करून दे.